नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं part 2 आपल्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, पार्ट 1मध्ये आपण बरेचसे नंदी बघितले, त्यांचे पैरे बघितले. तर या व्हिडिओमध्ये पण जे नंदी लेट येणार आहेत, म्हणजे ज्यांचे गट लेट आहेत ना, तर ते थोडेसे लेट येतील. तर जसे येतील तसे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. नेटवर्कचा थोडासा इश्यू आहे, तरी पण बघा एवढे लांब येऊन व्हिडिओ टाकतो, त्याच्यामुळे कंटिन्यू राहा चॅनलवरती. मुलाखत घेईन, लगेच टाकेन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेन. छोटे छोटे मुलाखती घेतल्यात, मोठ्या मुलाखती आणखी यायच्या बाकी आहेत. मित्रांनो, समोरच बघा हा वेगाचा वाशा सिकंदर. मित्रांनो, आदात वयामध्ये आपल्या मालकाचं नाव उंचावून करणारा, कारण का रायफल जसं त्यांच्या दावणीला लागला ना, तर त्याच्यानंतर ते नाद बंद करणार होते, पण नक्कीच सिकंदर रायफलच्या पायावर पावलावर पाऊल ठेवून नक्कीच आज मालकाचं नाव वरपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो. आणि नक्कीच आताच एक रायफलचा गट वगैरे झाला. तर भाऊ आहे, भावाशी बोलूया. भाऊ नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. ओमकार मोहिते.
काय बोलताय, आज सिकंदर पण आणलाय, रायफल पण आणलाय. आज घरची गाडी नाही आहे आणि एक रायफल पळायला गेलाय.
हां, काय नाही, आत्ताच हे केलं, पास केलं, झालं.
काय झालं त्याचं? पास केला, फरकान झाला का?
हां, झालं झालं.
मग आज नक्कीच मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी म्हणून रायफलला ओळखलं जातं आणि आजचं मैदान पण मोठं आहे. काय अपेक्षा आहे?
मोठं अपेक्षा हे काय म्हणजे काय एवढी काय नाही मोठी, तर पळाय तोच हे म्हणजे मोठं.
हां, कारण का बघा खूप सारं गुलाल आणि पाहिजे ते अपेक्षा नसेल तेवढं तुम्हाला रायफलने दिलेलं आहे.
हो,
नक्कीच आज सिकंदर पण त्याच्या पावलावर पाऊल ठेवून एवढं नाव करतोय. काय बोलतोय सिकंदर बद्दल?
सिकंदरबद्दल काय नाही, जेवढं ते त्या म्हणजे त्याबद्दल काय जेवढं बोलू तेवढं जरा हे काय म्हणजे कमीच आहे.
बरोबर बरोबर. कारण का वेगच तेवढा आपल्या सिकंदरचं. मित्रांनो, आदत वयापासून आतापर्यंत किती कशा शर्यती आहे, तसेच गटाला देखील एकदम खुला काढतो असा आपला सिकंदर 81 81. मित्रांनो, इथे घरचा साज आहे, पण नक्कीच आज मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी आपला रायफल 81 81, वाईचं नाव संपूर्ण कानाकोपऱ्यात करणारा आपला रायफल तुमच्या समोर आहे. तर आज नक्कीच एक मोठ्या पैऱ्यामध्ये पळाला आणि एकदम तुफान वेगाने गाडी पळाली. तर भाऊ पण आहे, भावाशी बोलू. भाऊ भाऊ नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. विक्रम.
दादा, आजची गाडी म्हणजे एक मोठं मैदान आणि नक्कीच आपला रायफल मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी.
मानकरी.
<laughs> आज राजासोबत पैरा झाला, कसं काही नियोजन झालं?
हो, नियोजन सेटने केलेलं, सचिन सेटने.
ओके, सचिन शेठचं नियोजन बोललं ते एकदम भारीच असं.
भारी.
दादा बघा, आता तुमचं ना रायफलच्या पावलावर पाऊल ठेवून सिकंदर पण नाव नाव करते.
हो.
म्हणजे शेठ रायफलचं जो रायफल घेतलेली तेव्हापासून म्हणजे नाद बंद करणार होतं, पण कुठं ना कुठेतरी सिकंदर पण टिकून ठेवतं.
हां, लागला.
पण तेवढंच नाही, तेवढंच मित्रांनो, समोरच बघत आहात तुम्ही मांगडे तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर.
सोडला की.
मित्रांनो, सुंदरची दहशत आपण लॉकडाऊनमध्ये तसेच म्हणजे बंदीच्या काळामध्ये बघितलीच होती. आत्ता पण तुम्ही बघू शकता संपूर्ण खोदकाम चालू आहे. असंच खोदकाम त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये देखील केलेलं आहे. एकदम स्वतःची जागा निर्माण केलेली आहे आणि तेवढाच त्याच्या पलाच्या जोरावरती आणि त्याच्या या सुंदर रूपामुळे आज तात्यांचं नाव तसेच स्वतःचं नाव उंचावरपर्यंत गेलेलं आहे. इकडं संपूर्ण नियोजक वगैरे आहेत, तात्या तर नाही आहेत. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
हो सर.
दादा कसं काय असणार आहे आजचं नियोजन वगैरे?
आता नियोजन तर तात्यांनाच माहिती आहे, अजून तर काही माहीत नाही आहे आम्हाला.
ओके. गट किती असेल आपला?
काय अजून तर काही माहीत नाही. तात्या आले.
ओके ओके. तात्या तात्या आणखी आलेले नाहीत का? म्हणजे गट थोडासा लेटच असणार आहे. काय बोलता आज प्रत्येक वेळी आपल्याला बॉस लिहिलेलं बघायला भेटतं, आज बॉस देखील लिहिलेलं नाही. एकदम म्हणजे मस्त एकदम मेकअप पण करून आणले, मस्त एकदम साज सजावट करून आणले. काय बोलताय सुंदर बद्दल?
बद्दल आता काय बोलायचं, सगळं पब्लिकला तर माहितीच आहे. काय बोलायचं.
आणि त्याच्या सुंदर रूपाबद्दल काय बोलताय?
सुंदर म्हणजे तर सुंदरच आहे, त्याचं काय.
दादा खूप सारे शुभेच्छा असतील तुम्हाला. नक्कीच आपला हा गुलाल हवाच, कारण का पब्लिकचा खूप सारं प्रेम आपला सुंदरवरती आहे.
धन्यवाद.
मित्रांनो जी भारत सुंदरची जोडी होती ना, ती बघायला जी मजा यायची ना, ती आणखी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पळताना देखील बघायला भेटेल. तर सुंदर तर दिसलाय, बघूया आता मैदानामध्ये आपल्याला भारत दिसतोय का. मित्रांनो समोर बघताय जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो आदत वयापासून आतापर्यंत खूप सारं नाव केलेलं आपला सुंदर देखील आहे आणि आज नक्कीच गट पास केलेला आहे सुंदरने. बघा एकदम सुंदर साज सजावट करून आणले. आज पाठीवरती देखील नाव लिहिलेलं आहे. या साईडला आपला वैभव दादा पण आहेत, आपले जीवन ड्रायव्हर पण आहेत आणि सगळी त्यांची सहकारी मित्रमंडळी पण आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आजचं नियोजन वगैरे कसं झालं?
नियोजन झालं होतं 4-5 दिवसापूर्वी. ते झऱ्याचा पाखऱ्यानं आपला बैल आहे.
ओके.
गाडी पळाली चांगली, सहाव्यात पळाली, सातव्या गटात 6 नंबर चाकोरीवर पळाली.
कसं होतं दादा स्पीड आजचा?
चांगली पळाली गाडी. मध्ये पहिले गट आमची गाडी कमीच पळती, बैल आपला कमीच पळतो.
ओके. म्हणजे ह्याच्या अगोदर पण पळाली होती.
पळाली 2-3 मैदान राहिली फायनल.
दादा सुंदरबद्दल बोलायचं झालं तर मुंबईच्या बिंजोडपासनं तर घाटावरती आता या वर्षी एकदम म्हणजे एकदम टॉपला आलाय. काय बोलताय एवढं सगळं तुम्हाला?
सुंदर पहिल्यापासूनच पळतोय हो, आदत असल्यापासूनच पळतो.
बरोबर, आदत वयापासून तुम्हाला एवढं सगळं गुलाल देते, म्हणजे बोलतायत ना आज तुमचं नाव वरपर्यंत नेलंय, मग काय बोलताय सुंदरबद्दल?
ते काय पहिल्यापासून बैल पहिल्यापासून पळालाय, त्यामुळे आमचं बी नाव त्यानं लांब म्हणजे सगळीकडं पसरावलंय. बैल आदत असल्यापासून चांगलाच पळालाय ना.
आज बघताय.
आत्ता म्हणजे कंटिन्यू बैल कशी आदत असली की पळते ती, काय आदत दात लावला की कमी येते ती, पण ह्याचं तसं नाही. आदत आहे तेव्हापासून कंटिन्यू बैल पळतच आला, म्हणजे कमी जास्त पळाला नाही.
दादा आज या तुमच्या सभोवताली गर्दी होत आहे, ही आपल्या नंदीला बघायला गर्दी होत आहे, कसं वाटतंय जेव्हा आपल्या सुंदर सभोवताली ही सगळी गर्दी असते?
छान वाटतंय की बरं वाटतंय प्रत्येकाला. आता कोणाला वाईट वाटतंय तेव्हा बैलाजवळ सगळी माणसं आल्यावर बरंच वाटतंय.
बरोबर. आणि आज एक मोठं मैदान हिंद केसरी मैदान, आज काय अपेक्षा असणार आहेत?
बघू आता कोणाचं कसं कसं. आम्हाला बी वाटतंय की प्रत्येकाची अपेक्षा असते बाबा आपली गाडी फायनलला राहावी.
बरोबर आहे.
आम्हाला बी वाटतंय आमची राहावी गाडी राहील. गुलाल किती नंबर करेल सांगू शकत नाही, पण गाडी राहील फायनल.
100%. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देईन. आणि आज मोरे सरकारांबद्दल काय बोलाल, कारण का एक चांगलं नियोजन.
धन्यवाद. मोऱ्यांचं मैदान नामांकित असतंय, मैदान नियोजन चांगलं असतंय, शिस्त असते, या मैदान एक नंबर होतंय. म्हणजे पारंपरिक मैदान आहे, शिस्त बघायची असली तर मोरेच्या मैदानात बघायचं.
100%. दादा खूप साऱ्या शुभेच्छा असतील. नंतर आपण एक छोटीशी मुलाखत घेण्याची.
धन्यवाद.
मित्रांनो तुफान वेगाचा बादशाह म्हणजे आपला मुंबईचा बिनजोड गाजवणारा महबूब 8001, डबल हिंद केसरी महबूब 8001 मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असतील आपल्या या मुंबईच्या एक महादेवाच्या नंदीला, कारण का त्याचा स्पीड नक्कीच एका चित्त्याप्रमाणे आणि तसंच आपल्या मालकाचं वैभव शेठचं नाव आजपर्यंत त्यांनी खूप सारं उंचावर नेलेला आपला महबूब आहे. आणि या साईडला पालेगावचा बादल, वीरदादा देसाई यांचा पालेगावचा बादल देखील आलेला आहे. तर नक्कीच इकडे आपलं शेठ आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन आपलं बादल आणि महबूब गाडी पळणार.
म्हणजे आपली मुंबईचीच गाडी पळवायची.
मुंबईची गाडी पळणार.
कितवा गट असेल?
29 मध्ये 7 नंबर पाटी.
ओके. मग कसं काय नियोजन वगैरे कसं काय काय झालं?
नियोजन म्हणजे ही गाडी आपल्या मुंबई हिंदकेसरी मैदान होतं भिवंडीला, तिथे पळणार होती.
हां.
तर अचानक ते मैदान कॅन्सल झालं पावसामुळे, त्यामुळे आम्ही ठरवलं की हीच गाडी आपण पेडगावला पळूया.
दादा या नियोजनामध्ये तुम्हाला थोडंसं अडचण आली असेल, कारण का मधल्या काळामध्ये बादलची तब्येत कुठेतरी कमी खालावलेली.
बादल थोडा आजारी होता, पण आता एकदम रिकवर झालाय आणि पहिल्यासारखा स्पीड लावतोय.
ओके. आजच्या मैदानाबद्दल काय बोलाल? एकदम म्हणजे
एकदम म्हणजे आता तुम्हाला सांगतो 8:15 झालेत आणि 11 फेरे म्हणजे 11वा फेरा पाहायला गेलाय.
ओके, म्हणजे 11 गट
एकदम म्हणजे आज लवकर म्हणजे कमीत कमी 6 वाजेपर्यंत फायनल व्हायची शक्यता आहे, एवढ्या 100 गट पळून पण.
नक्की दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद. इकडं वीरदादा पण आहे, पण बोलूया वीरदादाशी नंतर बोलूया. आताच बादल आणलाय मित्रांनो, पालेगावचा बादल म्हणजे वीरदादा देसाई यांचा हा बादल देखील आलेला आहे. समोर वीरदादा. दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
कसं काय आजचं नियोजन वगैरे?
आजचा नियोजन आपला वैभव दादांचा महबूब त्यासोबत गाडी पळणार.
ओके. आपल्या बादलची तब्येत आता मधल्या कालामध्ये आता एक बिनजोड होती आपली बलमासोबत I think.
बादलची बिनजोड होती, पण बादल थोडा आजारी असल्यामुळे आपण ती कॅन्सल केली. ती नक्कीच 30 तारखेला बघायला भेटेल आपल्याला.
ओके, परत आता म्हणजे 30 तारखेला हे दादा आता तब्येत कशी आहे बादलची? आणि नक्कीच आपला मुंबईचे बिनजोड गाजवून आता घाटावरती आले, <laughs> कसं काय आज काय अपेक्षा असणार आहेत?
आज आपला एक मस्त आवडीचा मैदान आणि फाटी पण चढ आहे. जेवढा चढ फाटी असेल तेवढा चढ फाटीला 2 पावलं जास्ती पळतो बादल.
नक्कीच आहे की हिंदी केसरी व्हायचं म्हणजे तुमचं पण आता बघा मुंबईच्या बिंजोडमध्ये जे पाहिजे ते तुम्हाला दिले आज हिंदी केसरी.
इच्छा आमच्या मनात आहेच, कारण बादल 100% इथं राहू शकतो फायनल.
हां. आणि पहिलेच बघायला गेलं तर महबूबला खूप एक्सपिरियन्स आहे, कारण का घाटावरती 3 फेऱ्याला नेहमी आपल्याला पळताना बघायला भेटतं. मुंबई महाराष्ट्र केसरी झाला तिथं पण आपल्याला बघायला भेटलेला, एक नंबर पळालेला.
आता महबूब या क्षेत्रामध्ये तर जुना आहे आणि बादल त्याच्यासमोर तर नौका आहे. जुन्यासोबत नवीन पळवलं एक मोठी गोष्ट आहे आणि आज जुन्यासोबत नवीन पळणार आहे, पण नवीनमध्ये पण धमक आहे, ती दाखवणार आज तो.
100% नक्कीच. आता खूप साऱ्या शुभेच्छा असतील. नक्कीच बादल आपला जसं नाव करतोय ना घाटावरती देखील आजचा गुलाल घेऊन जावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
धन्यवाद.
मित्रांनो तुम्ही समोरच बघताय घरनिकीचा राजा. मित्रांनो ज्या नंदीने संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर चर्चा करण्यास भाग पडलं जनतेला असा आपला. मित्रांनो कोण बोलतंय की म्हणजे शेतकऱ्या घरी जे मोठे मोठे नंदी येऊ शकत नाही किंवा घडू शकत नाही, नक्कीच दादांनी करून दाखवलं. आणि आज बघा तुम्ही एवढा मोठा नंदी म्हणजे घरनिकीचा राजा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टॉपला, म्हणजे आत्तापर्यंत जे बघायला गेलं तर प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला गुलाल घेताना बघायला भेटतो असा राजा तुमच्यासमोर आहे. तर नक्कीच आज गट देखील झाला. बघूया दादा. दादा नमस्कार, काय नाव तुमचं दादा?
नमस्कार, माझं नाव शरद बुदावले.
आजच्या नियोजनाबद्दल काय बोलताय?
आजचं नियोजन ते आमचं बाबूशेठ माने करते नियोजन सगळं. आम्ही सगळे आमची मग टीम असते ती सगळी बैलाबरोबर असते. बाबूने ते नियोजन केलं होतं. 2-3 दिवस झालं पैरा रायफल आणि राजाचा जुळला.
रायफल. दादा आजची जी गाडी पळाली ना एकदम टॉप स्पीड लागला आणि एकदम मस्त पळाली.
गाडी मस्त पळते, गाडी
गाडी मस्त पळते.
हां
पहिल्यापासून पळते. याच्या आधी पण पार्थ केसरीला अशीच गाडी पळाली, एक नंबर केला होता आपण तिथं.
आधी पण पळवली होती.
दादा राजाबद्दल बोलायचं झालं ना तर खूप कमी वेळामध्ये आपलं मालकाचं तसेच तुमचं सर्वांचं नाव आज उंचावरपर्यंत नेलं.
काय होय होय
पुसेगाव हिंद केसरी असो किंवा कोणतं मैदान असो.
हो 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 हो. आमचे कसं आहे आता गरीबात, आमच्या गरीब घरी तर जन्माला आला, आमच्या गरीबात त्यांना नाव लवकर म्हणजे थोड्या कालावधीत त्यांना आमचं नाव वर पोचवलं.
दादा खरं तर हा गरीब शब्द मला तर नाही आवडत. जे जे ज्यांच्या घरी बैल नाहीत ना ते गरीब आहेत. आज तुमच्याकडे एवढी मोठी लक्ष्मी आहे, आज तुम्ही गरीब नाही, आज तुम्ही श्रीमंत आहे.
गरीबच आहे आमचं आता
गरीब आहे, गरीब आहे, पण
नक्कीच आपण शेतकरी
चटणी भाकरी आहे.
लक्ष्मी ठेवली आहे.
आहोत, आपण चटणी भाकर खाऊन राहतो, पण नक्कीच आज एवढी मोठी लक्ष्मी तुमच्या दावणीला आहे.
म्हणून ती चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ओळखते.
<laughs> नक्कीच चटणी भाकरीचा पैलवान आणि आज नक्कीच एक मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी म्हणजे 81 81 रायफल सोबत पळाला, एकदम खुला गट आणि नक्कीच आज गुलाल 100% आपलाच असणार आहे. दादा खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.